श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. खरं तर सोनं म्हटल्यानंतर प्रत्येक महिलांचा, मुलींचा जिव्हाळ्याचा विषय असतो. आपल्याकडे जास्तीत जास्त दागिने असावेत अशी प्रत्येक महिलेची सुप्त इच्छा असते. पण सध्या सोन्याच्या वाढत्या किमतीमुळं सोनं खरेदी करणं प्रत्येक व्यक्तीला शक्य असतं असं नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही राशी आहेत ज्यांनी सोनं परिधान करणं शुभ मानण्यात आलं आहे, तर काही राशींनी सोनं परिधान करणं अशुभ मानलं जातं. या राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. सिंह रास. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांसाठी सोनं फार शुभकारक आहे. सिंह ही अग्नितत्वाची राशी आहे आणि सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे. असं म्हणतात की सिंह राशीच्या लोकांना आपल्या करिअरमध्ये चांगलं यश मिळतं. सोन्याच्या शुभ प्रभावाने या राशीच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. तसेच यांना धनाची कधीच कमतरता भासत नाही. कन्या रास. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जर या राशीचे लोक सोनं परिधान करत असतील तर या राशीच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. असं म्हणतात की सोनं परिधान केल्याने तुमच्या आयुष्यात आर्थिक चणचणीचा सामना करावा लागत नाही. तूळ रास. लिब्रा हॉरोस्कोप. तूळ राशीच्या लोकांना सोनं परिधान करणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की जे लोक सोनं परिधान करतात त्यांना आर्थिक चणचणीचा कमी सामना करावा लागतो. तसेच जे लोक सोनं परिधान करतात त्या लोकांच्या जीवनात सर्व समस्यापासून आराम मिळतो. मकर रास. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याचं आभूषण परिधान करणं मकर राशीच्या लोकांसाठी फार शुभकारक मानलं जातं. यामुळे तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होते, तसेच तुमच्या जीवनात आर्थिक स्थिरता येते. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी सोनं परिधान करणं फार शुभ मानलं जातं. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जर मीन राशीचे लोक सोन्याचे दागिने परिधान करत असतील तर त्यांच्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात. या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं, तसेच तुमची आर्थिक स्थिती देखील चांगली राहते. असं असलं तरी या राशींनी सोनं परिधान करू नये. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींच्या लोकांसाठी सोनं परिधान करणं फार अशुभ मानलं जातं. ज्योतिषीय मान्यतेनुसार वृषभ, वृश्चिक, मिथुन आणि कुंभ राशीच्या लोकांनी सोनं परिधान करू नये. अशा प्रकारे यामध्ये तुमची रास असेल तर माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.